कर्जतमधील विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 7 जानेवारी रोजी कर्जतमध्ये येत आहेत. महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने कर्जतचं भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलंय. तसंच आमराई श्रीराम पूल येथे उभारण्यात आलेली प्रति आळंदी, दहिवली येथील राजमाता जिजाऊ उद्यान येथे शिवरायांच्या इतिहासाची आठवण करून देणारं शिल्प, तसंच छत्रपती संभाजी चौक याचं लोकार्पण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आमदार महेंद्र थोरवे यांनी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी रेवदंडा येथे सचिनदादा धर्माधिकारी यांची भेट घेऊन निमंत्रण दिलं व शुभ आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे बंधू मनोहर थोरवे व प्रसाद थोरवे आणि संकेत भासे उपस्थित होते.